आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी लोकसुनावणीला उपस्थित राहावे दादासाहेब लवटे आमदार शहाजीबाबू पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्याने बहुप्रतीक्षित स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाची पहिल्या टप्प्यातील तीनशे कोटी रुपयांची निविदा प्रसिद्ध झाली आहे चौदा गावांचा समावेश असलेल्या या योजनेतून सुमारे पंचेचाळीस हजाराहून अधिक एकर क्षेत्र ओली दाखल येणार आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पासंदर्भात बुधवार चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती बचत भवनमध्ये पर्यावरण विषयक लोकसुनावणी होणार असल्याने या योजनेच्या क्षेत्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी केले गेल्या वीस वर्षापासून बासनात गुंडाळलेली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना पुन्हा कार्यान्वित करण्यात आमदार शहाजी बापू पाटील यांना यश आलं आमदार शहाजीबापू पाटील यांनी या, या योजनेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे वारंवार पाठपुरावा केला होता या पाठपुराव्याला यश आले असून आठशे त्र्याऐंशी कोटी सत्याहत्तर लाख रुपये खर्चाच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला मंत्रिमंडळाची प्रशासकीय मान्यता मिळाली प्रत्यक्ष कामासाठी सातशे एकोणनव्वद कोटी एकोणसाठ खर्च अपेक्षित आहे तर अनुषांगिक कामासाठी ब्याण्णव कोटी ब्या पंच्याऐंशी लाखांचा खर्च अपेक्षित आहे बंदिस्त नलिका करण्यासाठी दोनशे सत्तावन्न कोटी चौतीस लाख सेहेचाळीस हजार रुपयांचा निधी उपलब्ध झालाय तर पाणी वापर संस्था व प्रशिक्षण यासाठी तीन कोटी पन्नास लाख सदुसष्ट हजार रुपयांचा निधी उपलब्ध झालाय चौदा गावांचा समावेश असलेल्या या योजनेतून सुमारे पंचेचाळीस हजाराहून अधिक एकर क्षेत्र उलिताखाली येणार आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेतून लक्ष्मीनगर अचकदाणी बागलवाडी सोनलवाडी अजनाळे वाकीशिवणे नरळेवाडी मंगेवाडी बंडकरवाडी चिकमहुत कटपळ खवासपूर जुनी लोटेवाडी नवी लोटेवाडी इटकी एकतपूर वाकीशिवणे या चौदा गावातील सुमारे एकोणचाळीस हजाराहून अधिक एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे तर सांगोला शाखा कालवा पाच वरील सुमारे सहा हजार एकूण पंचेचाळीस हजाराहून अधिक एकर क्षेत्र नव्यानं उमलिता खाली येणार आहे या योजनेची निविदा प्रक्रिया सुरू झाल्यानंतर बुधवार चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता सांगोला पंचायत समितीच्या बचत भवनमध्ये पर्यावरण विषयक जाहीर लोकसुनावणी होणार आहे तरी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी केले पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर